बालाघाटच्या रांगामध्ये वसलेला किल्ले धारूर हा बीड जिल्ह्यातील महत्त्वाचा तालुका आहे. किल्ले धारूर बाजारपेठ येथील सोन्याची बाजारपेठ फार पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. तसेच सीताफळे व खव्याच्या निर्यातीत किल्ले धारूर अग्रेसर आहे. किल्ले धारूर येथील सराफा बाजारपेठ फार पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. सीताफळासाठी धारूरचे नाव प्रसिद्ध आहे. मुंबई पुण्याला सुद्धा येथील सीताफळांची मागणी असते. तसेच खवा उत्पादनही येथे बऱ्याच प्रमाणात होत असते. सोमवार व शुक्रवार या दोन दिवशी येथे आठवडी बाजार भरतो. तालुक्यातील शेतकरी भाजीपाला, खवा आणून येथे बाजार भरवतात. शेतमालासाठी येथे कृषी उत्पन्न बाजार समिती असून ती शेतकऱ्यांना सेवा पुरवते. धारूर हे बीड जिल्ह्यातील महत्त्वाचे शहर आहे. सातवाहनांच्या काळापासून हे शहर एक समृद्ध व्यापारी केंद्र म्हणून प्रसिद्ध होते. राष्ट्रकूट काळात शहराच्या संरक्षणासाठी महादुर्ग नावाचा किल्ला बांधला होता. त्या किल्ल्याला जोडून नंतरच्या राज्यकर्त्यांनी या किल्ल्याचे नवीन बांधकाम करून किल्ला मजबूत केला. स्वातंत्र्य मिळेपर्यंत धारुर किल्ला हैदराबाद निजामाच्या ताब्यात होता. त्यामुळे आजही किल्ला आणि त्याचे अवशेष बऱ्यापैकी शाबूत आहेत. किल्ल्याचा इतिहास. पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. राज्यातील सर्व रस्ते राजधानीकडे जातात. त्यामुळे या रस्त्यावर असलेल्या धारूर गावाची बाजारपेठ भरभराटीस आली. पुढील काळात या भागात वर्चस्व असणाऱ्या राष्ट्रकुटांनी धारूरचा किल्ला बांधला गेला. महादुर्ग नावाने हा किल्ला त्यावेळी ओळखला जात असे. त्यावेळी साधे दगड एकमेकावर रचून या गडाची तटबंदी बांधण्यात आली होती. राष्ट्रकूट राजा गोविंद तिसरा इसवी सन 793 ते 814 याच्या एका दानपत्रात दारुऊर अशी नोंद आहे. त्यानंतर चालुक्य, देवगिरीचे यादव यांची सत्ता या भागावर होती. यादवांचा शेवट झाल्यावर बहामनी काळात धारूर हे व्यापारी केंद्र म्हणून भरभराटीस आले. बहामनी घराण्याचा नववा राजा महमद शाह बहामनी याने 22 सप्टेंबर 1422 रोजी गुलबर्ग्याची राजधानी बिदरला हलवली. बिदर हे राजधानीचे ठिकाण असल्यामुळे या काळात उदगीरचे महत्त्व वाढले. इसवी सन 1526 मध्ये बहामनी राज्याचे विघटन होऊन 5 शाह्या उदयास आल्या. त्यापैकी औसा येथील सुभेदार कासिम बरीद याने बरीदशाहीची स्थापना केली. बरीद ही राजधानी असलेल्या बरीदशाहीच्या राज्यातील धारूर, उदगीर, औसा, कंधार हे प्रमुख किल्ले होते. बरीदशाहीच्या सीमा आदिलशाही, निजामशाही व कुतुबशाही या तीन शाह्यांना लागून होत्या. बरीदशाही नष्ट करण्यासाठी या तीनही शाह्यांनी प्रयत्न केले. त्यामुळेच त्यानंतरच्या काळात या किल्ल्याच्या परिघात अनेक लढाया झाल्या. बरीदशाहीच्या पडावानंतर या भागाच्या हक्कावरून आदिलशाही व निजामशाही यांच्यात अनेक लढाया झाल्या. यावेळी धारूरच्या किल्ल्याचे महत्त्व ओळखून आदिलशहाचा सरदार किश्वर खान लारी याने इसवी सन 1567 मध्ये महादुर्गाच्या जागी त्याचेच दगड वापरून नवीन किल्ला बांधला. तोच आजचा धारुर किल्ला होय. धारुर किल्ल्याच्या उभारणीमुळे किश्वर खानची आदिलशहाच्या दरबारात प्रतिष्ठा वाढली. त्याबरोबरच त्यांचे अंतर्गत शत्रूही वाढले.
धारुर किल्ल्याच्या उभारणीमुळे निजामशाहीला शह बसला होता. त्यामुळे पूर्ण निकराने निजामाने धारूरवर हल्ला चढवला. त्यावेळी किल्ल्यात 5000 सैन्य होते. किश्वर खानाने आदिलशहाकडे कुमक मागवली, पण त्याच्या अंतर्गत शत्रूंनी किश्वर खानाला मदत वेळेत पोहोचणार नाही याची काळजी घेतली. यामुळे इसवी सन 1569 मध्ये अहमदनगरचा मुर्तजा निजामशहाने किश्वर खानची हत्या करून धारूरचा किल्ला ताब्यात घेतला व किल्ल्याचे फतेहबाद असे नामकरण केले. इसवी सन 1601 मध्ये मोगलांनी अहमदनगरवर ताबा मिळवला आणि निजामशाहीच्या अस्तास सुरुवात झाली. इसवी सन 1630 ते 31 मध्ये शहाजहानचा सेनापती आझम खानाने धारुर किल्ला ताब्यात घेतला. या विजयाचे प्रतीक म्हणून एक नाणे काढले. शहाजहान नंतर जहांदर शहापर्यंत 100 वर्षे या किल्ल्यात टाकसाळीतून नाणी पाडली जात असत. पन्हाळ्यात युद्धाच्या वेळी shivaji maharaj व नेताजी पालकर यांच्यात झालेल्या मतभेदानंतर नेताजी पालकर मोगलांना जाऊन मिळाला. त्यानंतर नेताजी पालकर धारूरच्या किल्ल्यात राहत होते. shivaji maharaj आग्र्याहून पलायन केल्यानंतर औरंगजेबाच्या आदेशानुसार जयसिंगाने नेताजी पालकर यास धारुर किल्ल्यात अटक केली. उदगीर येथे इसवी सन 3 फेब्रुवारी 1760 रोजी मराठे व निजाम यांच्यात लढाई झाली. या लढाईचे नेतृत्व सदाशिवराव भाऊ पेशव्यांनी केले. या लढाईत निजामाला मदत करण्यासाठी सुलतानजी निंबाळकर, मोमीन खान, लक्ष्मणराव खंडाळगे इत्यादी सरदार 15,000ची फौज घेऊन निजामाला मदत करण्यासाठी औरंगाबादहून निघाले. पण सदाशिवराव भाऊ पेशव्यांनी रानोजी गायकवाडला त्यांच्या मागावर पाठवले. त्यामुळे त्यांनी धारूरचा किल्ल्याच आश्रय घेतला व तिथेच ते अडकून पडले. मराठ्यांनी लढाईत निजामाचा सपशेल पराभव केला. निजामाने औसा मार्ग धारूरला पळ काढला. 11 मार्च 1795ला झालेल्या खर्डाच्या लढाईनंतर धारुर किल्ला काही काळ मराठ्याच्या ताब्यात होता. त्यानंतर हा किल्ला निजामाने पुन्हा जिंकून घेतला. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर हैदराबाद संस्थान भारतात विलीन होईपर्यंत धारुर किल्ला निजामाच्या ताब्यात राहिला. किल्ल्यावर पाहण्यासारखी ठिकाणे. धारुर गावापासून गाडीने आपण थेट किल्ल्यापर्यंत जाऊ शकतो. धारुर गाव व किल्ला एकाच पातळीवर असल्यामुळे आपण याला भुईकोट म्हणत असलो तरी किल्ल्याच्या इतर तीन बाजूंनी खोल दरी आहे. त्यामुळे या तीन बाजूंनी किल्ल्याला नैसर्गिक संरक्षण आहे. तर उरलेल्या चौथ्या बाजूने म्हणजेच गावाच्या बाजूने किल्ल्याला संरक्षण देण्यासाठी 4.2 मीटर रुंद व 4.5 मीटर खोल खंदक खोदलेला आहे. या खंदकाची व्याप्ती किल्ल्याच्या दोनही बाजूंना असलेल्या दर्यापर्यंत आहे. खंदकात पाणी साठून राहण्यासाठी दरीच्या बाजूने खालपासून भिंत काढलेली आहे. या खंदकाच्या उत्तर भागात एक बांधीव तलाव असून त्याला सोलापूर खिंडी किंवा खारी दिंडी म्हणतात. पूर्वीच्या काळी खंदकात पाणी सोडलेले असे व प्रवेशद्वारासमोर खंदकावर उचलता येणारा पूल ठेवलेला असे. हा पूल सूर्यास्तानंतर व युद्धप्रसंगी उचलून घेतला जात असे.
आज गावाच्या बाजूला असलेला खंदक बुजलेला असल्यामुळे थेट किल्ल्यात जाता येते. धारुर किल्ल्याला दुहेरी तटबंदी आहे. तटबंदी व बुरुज यावरून मारा करण्यासाठी जागोजाग जंग्या बनवलेल्या आहेत. किल्ल्यात शिरण्यापूर्वी डाव्या बाजूला खंदकात उतरून अष्टकोनी बुरुजाजवळ यावे. या बुरुजाला हत्ती बुरुज म्हणतात. या बुरुजाजवळ दोन शरभाची शिल्प व त्याच्या मधोमध हत्तीचे शिल्प आहे. हत्तीच्या डाव्या बाजूला शरभाच्या पुढील पायात दोन हत्ती दाखवले आहेत, तर शरभाच्या मागे ढाल तलवार घेतलेला योद्धा कोरलेला आहे. या शरभाच्या वरच्या बाजूला व बुरुजावरील झरोक्याखाली तीन लिपीमध्ये कोरलेला शिलालेख आहे. त्यातील पहिली ओळ अरबी, दुसरी ओळ फारसी व तिसरी ओळ देवनागरी लिपीत कोरलेली आहे.